सोलापूर शहर गुन्हे शाखेनं घरफोडीचे 3 गुन्हे उघडकीस आणून विधी संघर्षग्रस्त बालकाकडून 1,18,000चा मुद्देमाल जप्त केला.
याबाबत हकीकत अशी, एक मुलगा चोरीचे दागिने विकण्यासाठी विडी घरकुल भागातील सोना चांदी अपार्टमेंट ते गोंधळी वस्ती रोडवरील सोनिया नगर इथं येणार आहे, अशी माहिती सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्याप्रमाणे संबंधित विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेतला असता त्यानं सोलापुरात 2 ठिकाणी घरफोडी केल्याचं कबूल केलं. त्यानंतर या बालकानं त्याच्या आईच्या उपस्थितीत 1,09,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने काढून दिले, ते जप्त करण्यात आले. त्याचप्रमाणे आरोपी प्रशांत दत्तात्रय गरडे वय 20 राहणार कल्याणनगर भाग 2 आणि सोमलिंग सिद्धाराम फुलारी वय 19 राहणार कल्याणनगर भाग 1 या दोघांना ताब्यात घेऊन त्यांची सखोल चौकशी केली असता विजापूर नाका पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील चोरीला गेलेल्या वेगवेगळ्या कंपनीच्या सिगारेट पाकिटांची चोरी केल्याचं त्यांनी कबूल केलं. हा चोरीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अशा प्रकारे सोलापूर शहर गुन्हे शाखेकडून घरफोडीचे 3 गुन्हे उघडकीस आणून एकूण 1,18,310 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक, पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, पोलीस अंमलदार अंकुश भोसले, विजय वाळके, शैलेश बुगड, आबाजी सावळे, अभिजित धायगुडे, विठ्ठल यलमार, धीरज सातपुते, राजकुमार वाघमारे, रत्ना सोनवणे, सायबर पोलीस ठाण्याकडील अविनाश पाटील, प्रकाश गायकवाड यांनी बजावली.